कोल्हापुरातील राजारामपुरी माऊली पुतळ्याजवळच्या प्रकाश चौगुले यांच्या घरावर रविवारी रात्री पोलिसांच्या पथकानं छापा टाकला. त्यावेळी तीन पानी जुगार खेळणाऱ्या 11 जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 40,000 रुपयांची रोकड, 11 मोबाईल, 4 दुचाकी असं 3,41,000 रुपयांचं साहित्य जप्त केलं.
कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरातील माऊली पुतळ्यानजीकच्या पेट्रोल पंपासमोर प्रकाश चौगुले यांचं घर आहे. या घरात तीन पानी जुगार सुरू असल्याची माहिती राजारामपुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. या पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रात्री या घरावर छापा टाकला. जुगार खेळणाऱ्या चंद्रू खुरबर, मारुती गाठिरे, देवाप्पा गणेश, अल्ताफ हरळीमठ्ठी, चिन्नाप्पा मादर, सुरेश रांजुनगी, भीमसी चप्पलकट्टी, विठ्ठल लगळी, पिराप्पा धडमनी, सिद्धाप्पा यरगट्टी, रंगाप्पा लळगी यांना ताब्यात घेतलं. तसंच त्यांच्याकडील 40,000 रुपयांची रोकड, 11 मोबाईल हँडसेट आणि 4 दुचाकी असं 3,41,000 रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं.